हॅलो फ्रेंड, तुमचं स्वराज चिकनमध्ये स्वागत आहे. तर आज आपण लाल माठाचे कटलेट बनवणार आहोत. त्यासाठी आपण लाल माठ चिरून घेतला आहे. त्यानंतर रात्रीचा उरलेला भात आहे व त्यात आपण एक बटाटा उकळून घातलेला आहे व त्यात आपण मीठ, घरगुती गरम मसाला घालून चांगलं मळून घेणार आहोत व त्याचे कटलेट बनवू कटलेट बनवणार. ते आज जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचनंतर आपण त्याचे कटलेट बनवून घेणार आहोत. बघा, माझी मुलगी पण कटलेट बनवते. नक्की कमेंट करून सांगा कसे बनवते ती. त्यानंतर आपण हे बघा, होत आले आहेत कटलेट. बघा किती छान प्रकारे करते ती कटलेट. बघा, होत आले कटलेट, झाले बनवून, कसे छान दिसत आहेत. लहान मुलं पण नक्की आवडीने खातील. आता आपण पॅन ठेवून तवा गरम झाल्यावर आपण तो कटलेट रवा लावून आपण फ्राय करून घेणार आहोत. फ्राय आपण शॅलो फ्रायच करणार आहोत. बघा, आपण करून करत ठेवले शॅलो फ्राय. माझी मुलगी लाल भाजी खात नाही म्हणून मी कायम तिला लाल माठाचे कटलेट, लाल माठाची भजी असं काहीतरी करून देते तिला, म्हणजे जेणेकरून ती खाईल. तुम्ही पण नक्की करून बघा, तुमची पण मुलं नक्की खातील लाल माठाचे कटलेट. आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुम्ही बनवल्यावर ही रेसिपी कशी झाली ती. बघा किती खमंग भाजलेत, होत आले आहेत कटलेट, कटलेट होत आले आहेत. बघा किती छान बनलं आहे कटलेट. बघा, माझी मुलगी लाल भाजी खात नाही पण कटलेट किती आवडीने खाते. माझा चॅनल आवडला असल्यास असेच व्हिडिओ.